नमस्कार, माझे नाव मनीष कैलास राठोड आहे. आज मी भारताची लोकशाही किती परिपक्व आणि किती अधुरी या विषयावर बोलणार आहे. आज आपण प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून एकत्र आलो आहोत. सात दशकापूर्वी आपण लोकशाहीचा मार्ग स्वीकारला. आज जेव्हा या व्यासपीठावर भारताची लोकशाही किती परिपक्व आणि किती अधुरी या विषयावर मी माझे विचार मांडतो, तेव्हा माझ्यासमोर जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे एक भव्य चित्र उभे राहते. मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा पश्चिमात्य विचारवंतांनी भाकीत केले होते की इतकी विविधता, गरिबी आणि निरक्षरता असलेला देश लोकशाही टिकवू शकणार का? आ नाही. पण आज पंच्याहत्तर वर्षानंतरही भारताचा तिरंगा डौलाने फडकतोय. हीच आपल्या लोकशाहीची परिपक्वतेची पहिली पावती आहे. मित्रांनो, भारताच्या परिपक्वतेचे सर्वात मोठे लक्षण म्हणजे इथली निवडणूक प्रक्रिया. कोणत्याही रक्तपाताशिवाय केवळ एका मताच्या जोरावर इथली सत्ता बदलते. सामान्य माणूस ठरवतो की देशाची धुरा कोणाकडे असावी. आपले संविधान आपल्या लोकशाहीचे कवच आहे. सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग आणि कॅग यासारख्या संस्थांनी वेळोवेळी आपली स्वायत्तता सिद्ध करून लोकशाहीचं लोकशाहीला परिपक्व बनवलेले आहे. मित्रांनो, जगातील असा कोणताही देश नाही जिथे इतके धर्म, इतकी भाषा गुण्या गोविंदाने एकत्र नांदत आहेत. हीच विविधता आपली ताकद आहे. पण मित्रांनो, नाण्याला दुसरी बाजूसुद्धा असते. जर आपण म्हणालो की आपल्या लोकशाही परिप परिपक्व आहे, पूर्णपणे परिपक्व झाली आहे, तर तो स्वतःचाच घात ठरेल. आजही आपल्या लोकशाहीमध्ये काही बाबतीत अधुरी वाटते. आजही राजकारण ही सामान्य माणसाच्या आवाक्या बाहेरचे जात आहे. मित्रांनो, निवडणूक लढवण्यासाठी लागणारा अमाप पैसा आणि राजकारणातील वाढती घराणेशाही यामुळे लोकशाहीचा मूळ गाभा म्हणजेच समान संधी ही हरवत चाललेली आहे. मित्रांनो, संसदेत आणि विधानसभांमध्ये बसणाऱ्या लोकप्रतिनिधींवर गुन्हेगारी खटल्यांची संख्या वाढत आहे. जेव्हा कायदा मोडणाराच कायदा बनवू लागतो तेव्हा लोकशाही अधुरी वाटू लागते. मित्रांनो, संविधानाने आपल्या समता दिली आहे, पण सामाजिक आणि आर्थिक समता आजही स्वप्नच आहे. आजही जातीच्या नावावर मते मागितली जातात आणि गरीब श्रीमंतांमध्ये दरी वाढतच चाललेली आहे. मित्रांनो, लोक अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. जेव्हा प्रश्न विचारणाऱ्यांचे आवाज दाबले जातात तेव्हा लोकशाहीच्या परिपक्वतेवर प्रश्नचिन्ह उभे राहते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले होते, लोकशाही ही केवळ सरकाराची एक पद्धत नाही, तर ती मुळात एकत्र राहण्याची आणि सामूहिक अनुभवांची पद्धत आहे. आपली लोकशाही अधुरी राहण्याचे मुख्य कारण म्हणजे केवळ मतदान करणे म्हणजे लोकशाही नव्हे, तर लोकशाही तेव्हाच परिपक्व होईल जेव्हा नागरिक केवळ जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विकास, शिक्षण आणि आरोग्यावर मतदान करतील. मित्रांनो, दुसऱ्याच्या मतांचा आदर करणे आणि विरोधालाही जागा देणे हीच परिपक्व लोकशाहीची खरी ओळख आहे.
भारतीय लोकशाही ही एका वटवृक्षासारखी आहे. तिची मुळे खोलवर रुजलेली आहेत, पण तिच्या काही फांद्यांना अजून कीड लागलेली आहे. हा अधुरेपणा दूर करण्याची जबाबदारी केवळ सरकारची नाही, तर ती आपल्यासारख्या तरुणांची आहे. मित्रांनो, जेव्हा या देशातला शेवटचा माणूस स्वतःला सुरक्षित आणि सन्मानित समजेल, तेव्हाच आपली लोकशाही खऱ्या अर्थाने पूर्ण झाली असे म्हणता येईल. चला आपण प्रतिज्ञा करूया की आपल्या विचारातून, आपल्या आचरणातून, आपल्या कृतीतून आणि आप आपल्या भारत आपण या भारताच्या लोकशाहीला अधिक प्रगल्भ आणि सक्षम बनवू. मित्रांनो, आजच्या काळात सोशल मीडियामुळे सर्वसामान्य सर्वसामान्यांना व्यासपीठ मिळालेले आहे. ही परिपक्वता आहे. पण ज्यावेळी चुकीच्या बातम्या आणि द्वेषभूल भाषणे लोकशाहीला अधुरी पाडत आहेत, जेव्हा सत्य बोलणाऱ्यांचा आवाज दाबला जातो किंवा असत्याचा प्रचार जोरात होतो, तेव्हा लोकशाहीचा श्वास गुदमरतो. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना आरक्षण मिळाल्यामुळे ग्रामीण भारताचे नेतृत्व बदलले आहे. संसदेत आणि विधानसभेत महिलांचे प्रमाण अजूनही खूप कमी आहे. मित्रांनो, शिक्षित नागरिक हा लोकशाहीचा खरा पाया असतो. जोपर्यंत मतदान रस्ते, पाणी आणि शिक्षणाऐवजी भावनिक मुद्द्यावर मतदान करतो, तोपर्यंत लोकशाही अधुरीच आहे. न्यायाला होणारा विलंब म्हणजे न्याय नाकारणे होय. लाखो खटले न्यायालयात प्रलंबित आहे. सामान्य माणसाला न्याय मिळवण्यासाठी आयुष्यभर त्याचं आयुष्य खर्ची घालावे लागते. लोक लोकशाही ते तेव्हाच परिपक्व होईल जेव्हा न्याय जलद आणि स्वस्त मिळेल. मित्रांनो, परिपक्वता ही माहितीचा अधिकार आणि डिजिटल इंडियामुळे भ्रष्टाचारात आळा बसला आहे. थेट लाभ हस्तांतरणमुळे गरिबाचा प गरिबाला पैसा थेट त्याच्या खात्यात जातो. ही आपली लोकशाहीची मोठी झेप आहे की आपण जेव्हा अधुऱ्या बाजूने विचार करतो तेव्हा राजका तेव्हा राजकारणाची गुन्हेगारी हा सर्वात मोठा अडथळा दिसतो. जेव्हा कायदा तोडणाराच कायदा बनवना बनवला या संसदेत बसतात, तेव्हा लोकशाहीची मूल्ये धोक्यात येत आहेत. तसेच आपल्या देशातील शिक्षण व्यवस्था लोकशाहीला पोषक नागरिक घडवण्यात कुठेतरी कमी पडत आहे. लोकशाही म्हणजे फक्त पाच वर्षातून एकदा बटन दाबणे नव्हे, तर सरकारला रोज जाब विचारणे होय. दुसरीकडे आपल्या लोकशाहीची परिपक्वता पाहायची असेल तर आपल्या न्याय न्यायसंस्थेकडे पहा. कठीण प्रसंगातही न्यायपालिकेने संविधानाची मूल्ये जपली आहेत.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.